कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी काठावर वसलेलं चंदूर गाव.
गावाला लागलेली एक वेगळी परंपरा म्हणजे गौरी उत्सव. गावातील महिला साज शृंगार करून माहेरवाशीन गौरी आणण्यासाठी दक्षिण वाहिनी पंचगंगा नदीकाठावर येतात.
सजलेल्या घागरी पाण्याने भरून गौरीची मनोभावे पूजा करतात. नदीवरील अंबाबाई मंदिर येथे पारंपरिक खेळ खेळून एकमेकींच्या गळाभेटी घेतात.
हा सोहळा पाहण्यासाठी गावातील पुरुष, लहान मुले नटून थटून घाटावर जमतात. जक्कूबाई मंदिर आणि तुळजाभवानी मंदिर या सोहळ्याच्या सौंदर्यात अजून भर घालतात.
हलगी आणि कैताळाच्या तालावर मिरवणुकीस नदीपासून प्रारंभ होतो, तशी ती गावातील मुख्य मार्गावर येऊन फटाक्यांच्या आतिषबाजीत महिला गौराईचं स्वागत करण्यासाठी आपल्या घरी मार्गस्थ होतात.
आणि अशाच प्रकारे गावाच्या श्रद्धेचा जिव्हाळा वाढवतात.
आली घरी गिरिनंदिनी, लावू पंचारती. या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया.